नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोपी, झटपट आणि महत्त्वाची ट्रिक बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि कदाचित सर्वांच्या उपयोगाचा आहे. तर व्हिडिओ काय आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर एक टोप भरून माझ्याकडे साय आहे, मलाई आहे आणि त्यात मी विरजण टाकलेलं आहे. तर ज्यावेळी आपण तूप तयार करतो त्यावेळेस आपण अनेक दिवसाची साय, मलाई गोळा करतो. दररोजची मलाई आपण गोळा करून एखाद्या टोपामध्ये किंवा डब्यामध्ये जमा करतो, त्यात विरजण घालतो. माझ्याकडे आठ ते दहा दिवसाची ही साय आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने लोणी कसं काढायचं तर ते बघणार आहोत. तर एक मोठं भांडं जाड बुडाचं मी घेतलेलं आहे. फ्रीजमधून ही साय काढून मला अर्धा तास झालेला आहे. म्हणजे थोडंसं हे गरम करून घ्या, रूम टेम्परेचर आणा. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षाही झटपट लोणी तयार करायचं आहे तर एका टोपामध्ये ही साय काढून घ्या. त्याच्यानंतर यामध्ये दोन ते तीन ग्लास उकळीचं पाणी टाका, म्हणजे आपण झटपट लोणी तयार करू शकतो. तर बघा, सर्व मलाई जी आहे ती मी आता एका मोठ्या टोपामध्ये काढून घेतली आहे आणि त्यामध्ये तीन ग्लास उकळीचं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे जे लोणी घट्ट झालेलं आहे, म्हणजे आपली मलाई घट्ट झालेली आहे, ती पातळ होईल. तर आपल्याला ही पातळ करायची आहे. उलथनाच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने तुम्ही ही साय पातळ करून घेऊ शकता. ज्यावेळी मी ही साय गरम केलेली आणि त्याच्यामध्ये विरजण टाकलेलं तर थोडीशी बुडाला लागलेली आहे, म्हणून आपल्याला मध्ये मध्ये थोडंसं काळसर भाग दिसत आहे. तर आता घट्ट मलईचे रूपांतर दुधामध्ये झालेलं आहे, ताकामध्ये झालेलं आहे. त्यानंतर मी हे ताक, आपण ताक म्हणू शकता, तर चाळणीने गाळून घ्यायचं आहे. जी याच्यामध्ये बेरी आहे, तुपामध्ये जी बेरी राहते तर ती निघून जाण्यासाठी आपण हे ताक गाळून घेऊ. सर्व ताक गाळून झालेलं आहे आणि घट्ट बेरी निघालेली आहे. तर यामध्येही थोडंफार तुपाचं प्रमाण असू शकते. तर आता यातील तुपाचं प्रमाण निघून जाण्यासाठी परत मी यामध्ये एखादा ग्लास कडकडीत पाणी टाकलेलं आहे. उकळीचं पाणी तुम्ही टाका आणि जे तुपाचं याच्यामध्ये अंश असेल तो निघून जाईल. एखादा ग्लास यामध्ये गरम पाणी टाका आणि परत हे मिश्रण व्यवस्थित धुवून घ्या.
तर महत्त्वाची जी ट्रिक आहे ती आता आपली तयार झालेली आहे. दुसरी ट्रिक म्हणजे जे आता आपण ताक गाळून घेतलेलं आहे तर त्यामध्ये एक ग्लास ठेवायचा, एका साईडला एक ग्लास ठेवायचा आणि त्याच्यामध्ये जड काहीतरी वस्तू किंवा प्रत्येकाच्या घरी खलबत्ता असते तर त्याचा खल ठेवायचा, मुसळ ठेवायचं आणि हे मिश्रण आता आपण पूर्ण रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पूर्ण रात्रभर किंवा चार पाच तास तरी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर फ्रीजमधून काढून ग्लासातून मुसळ काढायचा आहे आणि हलकं ग्लासाला टच करायचं आहे, जेणेकरून हा ग्लास यामधून सहज बाहेर येईल. ग्लास बाहेर काढून यामध्ये जे पाणी आहे ते आता आपल्याला काढून टाकायचं आहे. सुरुवातीला जे पाणी आहे ते पूर्णपणे काढायचं आहे. लोण्यामधील ताक आपण काढलेलं आहे आणि यामध्ये सुद्धा काही घट्ट बेरी आपल्याला दिसत आहे. तर परत आपण दोन ते तीन वेळा हे लोणी स्वच्छ धुवून काढणार आहे. त्यासाठी आपल्याला फ्रीजमधलंच पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही दोन ते तीन वेळा हे लोणी स्वच्छ धुवून काढा. यामध्ये जे काही बेरी असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. बस एवढंच आपल्याला करायचं आहे. दोन ते तीन वेळा जोपर्यंत पाणी नितळ होत नाही, म्हणजे जे पाणी आता सफेद आहे, दुधासारखं आहे, तर ते नितळ पाणी जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत लोणी धुवून काढायचं आहे. तर तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर जास्तीत जास्त दिवस आपलं तूप टिकून राहावं, त्याला वास लागू नये म्हणून लोणी स्वच्छ धुणे गरजेचं आहे. अशा प्रकारे लोणी थंड पाणी टाकून स्वच्छ धुवून काढा. तर मी तीन वेळा पाणी टाकलेलं आहे आणि लोणी स्वच्छ धुवून काढलेलं आहे. हलवून हलवून लोणी स्वच्छ धुवून काढा. आणि यामध्ये जर आपण फ्रीजमधील पाणी टाकलं नाही तर लोणी पातळ होऊ शकते आणि या ताकासोबत लोणीही बाहेर पडू शकते. आणि यदा कदाचित जर लोणी या ताकासोबत दुसऱ्या भांड्यात पडलं तर हे भांडं परत तुम्ही एखादा तास फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून जेही काही लोणी या ताकामध्ये पडलेलं आहे तर ते घट्ट होईल आणि सहज यातील लोणी आपण काढून घेऊ, म्हणजे काढू शकतो. तर बघा आता आपण गॅस पेटवलेला आहे आणि लोणी तापवायला ठेवलेला आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये लोणी कडवून तयार होते.
बेरीही अगदी कमी निघते आणि लोणी लवकर शिजून तयार होते, म्हणजे तूप तयार होते. तर यामध्ये तुम्ही मीठ, हिरवी वेलची टाकू शकता, लवंग टाकू शकता किंवा खायचं पान म्हणजेच विड्याचं पानही टाकू शकता. त्याच्यामुळे लोणी छान तयार होते, दाणेदार तयार होते आणि लोण्याला वासही खूप छान येतो. तर मी एक विड्याचं पान यामध्ये टाकणार आहे. तुम्ही वेलची टाकू शकता किंवा लवंगही टाकू शकता. त्याचबरोबर पाव चमचा मीठ टाकायचं आहे. आता पाच ते सात मिनिट मीडियम गॅसवरती लोणी कडवायचं आहे. तर बघा, काही मिनिटांमध्ये तूप तयार होते. तर तुपाचा खूप छान वास आलेला आहे. आणि आणखी तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर यदा कदाचित तुमचं लोणी लाल होत आलेलं आहे, म्हणजे जास्त तापवलं गेलेलं आहे, तर तुम्ही पटकन यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे शिरडका मारायचा आहे, जेणेकरून हे तापवलेलं तूप थंड होईल, म्हणजे त्याचा जो आणखी लालपणा तयार होणारा असतो तो कमी होईल. किंवा एका कोपरामध्ये परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे. ही गोष्ट सोपी आहे की पटकन पाणी घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्ये शिरडका मारायचा. असं केल्याने तूप मस्त पिवळसर तयार होते आणि दाणेदारही तयार होते. तर तुम्ही बघू शकता तूप तयार झालेलं आहे आणि किती बेरी तयार झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता थोडंसं कोमट तूप झालं म्हणजे ते एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये काढून घेऊ. तर वास खूप छान येत आहे आणि तूपही भरपूर निघालेलं आहे. आठ ते दहा दिवसाच्या साईमध्ये जवळपास तीन पाव तूप निघालेलं आहे आणि यातील बेरी किती आहे तर ती बघा. तुपातील बेरी जराही आपल्या भांड्याला चिटकलेली नाही किंवा जास्त निघालेली नाही, अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये ही बेरी तयार झालेली आहे, निघालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तसेच महत्त्वाच्या रेसिपी Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्या तुम्ही बघू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बटन असते त्यावर देखील क्लिक करा, म्हणजेच येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल.